बदलापूर सत्संग विहाराचा नदीतील भरावाचा मुद्दा तापला असताना पूर्वमोसमी पावसाने बदलापूरला झोडपून काढले व पुराच्या पाण्याचा मुद्दा परत ऐरणीवर आला आहे. उल्हास नदीच्या महापुराचे कारण नदीतील भराव व पाणी निचरा होण्याचे नियोजन नसणे हे आहे. याविषयी खासदारांना प्रश्न विचारला असता तात्पुरता बंदोबस्त करण्याऐवजी कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याकडे आपला कल राहील, असे पत्रकार परिषदेच्या वेळी भिवंडी लोकसभा संघाचे खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी सांगितले. पुराचे पाणी बदलापूर शहरात न साठता याचे प्रयोजन करणे गरजेचे आहे, असेही ते पुढे म्हणाले. याचे प्रपोजल सीईओ कडे मांडण्याची तयारी त्यांनी दाखवली. येत्या 6 महिन्यात याची पूर्तता करणार असल्याचे खासदार बाळ्यामामा यांनी सांगितले.
बघा, हा जो विषय आहे हा पहिल्यांदाच माझ्यासमोर आलेला आहे की कोणीतरी भरावा टाकतो आणि त्याच्यामुळं नदीमध्ये तो गाळ साचलेला आहे. हा मला पहिल्यांदाच माझ्यासमोर प्रश्न आलेला आहे. त्याच्यामुळं तो विषय तिथं झाला नाही, परंतु आता इथून उठल्यानंतर लगेच सीओ साहेब आहेत, हा विषय इथल्या इथं लगेच घेतला जाईल. आणि जर त्या संबंधित ज्यांनी तो गाळ टाकलेला आहे त्याच्यावर तहसीलदारांनी देखील काय कारवाई केली हिचा देखील मी आत्ता लगेच फोनद्वारे आढावा देखील घेईन आणि संबंधित व्यक्तीवर, संबंधित जेही असतील त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी, मग ते कोणीही असो, अशा प्रकारची मागणी देखील करणार आहोत. आणि मी आल्या आल्या जेव्हा पाहणी केली, मी सीओ साहेबांना किंवा सगळ्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत, ही सगळी कामं वर्षानुवर्ष, जसे तुम्ही 10 वर्षापूर्वीचा विषय बोलला, तेच ठेकेदार असतात, अधिकारी खालचे तेच आहेत, सीओ साहेब बदलतात पण अधिकारी तेच असतात, लोकप्रतिनिधी असतात. परंतु या सगळ्यांच्या मी स्पष्ट सांगतो, हलगर्जीपणामुळं हीच गोष्ट वारंवार 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष आपल्याला करायला लागतो. आणि म्हणून सीओ साहेबांना मी सांगितलं की ह्याविषयीचा एक चांगलं प्रपोजल बनवा की येणाऱ्या 25 वर्षात देखील ही अडचण राहिली नाही पाहिजे. तुम्ही प्रपोजल बनवा, ते प्रपोजल पास करून आणण्यासाठी ही आमची सगळी लोकप्रतिनिधी जबाबदारी आहे ना. मी तुम्हाला शब्द देतो ना की ते प्रपोजल आम्ही पास करून आणू. बोले ठीक आहे, आता पावसाळा आहे, सगळ्याच गोष्टीत काय पावसाळा शक्य नाही, पण आतापासून आपण त्यांचा पाठपुरावा केला, येत्या 6 महिन्यात जरी तो प्रपोजल मंजूर झाला तरीसुद्धा भविष्यात पुढच्या वर्षी तर कमीत कमी अडचण दूर होईल. बरं, एकाच वेळेस आपण सगळं बदलापूर शहराचं परिस्थिती बदलू शकत नाही, पण ही परिस्थिती टप्प्याटप्प्याने तर आपण बदलू शकतो, टप्प्याटप्प्याने त्याचा पाठपुरावा करू शकतो. आणि म्हणून त्यांनीही मला सांगितलं की त्यांनी टोटल काहीतरी 700 करोडच्या आसपास एक प्रपोजल बनवलेलं आहे, त्याच्यातून काहीतरी 231 करोड रुपये काय किती मंजूर झालेले आहेत. आणि पुढचं जे आहे हे सगळं आता प्रपोजल मी देखील मागवलेलं आहे आणि मग त्याच्यावर मी देखील अभ्यास करून त्या ह्याच्यात काय करायचं आहे याची पुढची भूमिका घेतली.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.